नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथील श्री क्षेत्र जगदंबा देवीच्या मंदिरामध्ये दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्र यांच्या वतीनं दुर्गा सप्तशती याचे पाठ म्हणण्यात आले. या ठिकाणी केंद्राचे जे सेवेकरी आहेत ते मोठ्या संख्येने महिला, माता भगिनी सहभागी झाल्या होत्या. शेकडो महिलांनी एक स्वरात सप्तशतीचे पाठ म्हटले आणि जगदंबा देवीच्या मंदिरामध्ये संपूर्ण वातावरण भक्तिमय वातावरणामध्ये निर्माण झाले. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र यांच्या वतीनं या सर्व कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. लक्ष्मण तनपुरे आबा यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व पाठ या ठिकाणी घेण्यात आले. अतिशय मोठ्या संख्येने महिला या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या.
नमः श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसादिलक्ष्यम् एकं. सूचना आहे बघा. मूर्ते सर्वाठाई बुद्धी तू प्राणस्फूर्ते शांताकारा चंडिका मायकारी विस्तारे वंदितो पाठकाई. सद्ग्रंथाचा पाठ हा पूर्ण व्हावा, श्लोकांचा जो अर्थ तो हा कळावा.
संकष्टाचा दूर हो स्मरण, स्वातंत्र्याचा दीप्त हो सूर्य पूर्ण. पायी सेवा दिन जीवा घडू दे, संतापायी देह माता पडू दे. धर्माची या लक्षणी चित्त लागो, सत्कर्माचा जीवनी दीप जागो. शौर्या धैर्या वीर्य तेजास द्यावे, पाठा मागे पाठ होता स्वभावे. पाठी सोडी पोटी घे पाडसाला, नम्रत्वे मियाची तो मंगलाला. सहस्र कोटी शतलक्ष पाठ, किती होत न पाही चित्त. प्रसन्न चित्ते वर देई माते, निष्कर्म सिद्धी फळ मनाते. इति श्री अच्युत मंगलाचरणे.
आपण जगदंबा मंदिरामध्ये आहोत. या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्र कर्जत, राशीन यासह तालुक्यातील सर्व केंद्रातील महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि सप्तशतीच्या पाठाचं वाचन या ठिकाणी करण्यात येतोय. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा या जगदंबा देवीच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आहेत. सेवेकरी आहेत स्वामींचे, आपण त्यांचे संवाद साधूया. काय काय कार्यक्रमांचं आयोजन आपल्या माध्यमातून करण्यात येतं?
इथे अ, नवरात्रामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी प्रणित अ, आपला कार्यक्रम दरवर्षी पाच वर्ष झाले अ, होत असतो. तर दुर्गा सप्तशती आम्ही पाठ घेतो. तर यावर्षी भैरवचंडी पाठाचं नियोजन आम्ही केलेले आहे आणि खूप मोठा असा प्रसिद्ध हात मिळतो आम्हाला आणि खूप छान वाटतं. आई जगदंबेच्या चरणी आम्ही ही सेवा रुजू करतो.
काय वाटतं, एवढी सेवा करताय, काय काय कार्यक्रम असताय?
अ, यावेळेस आम्ही भैरवचंडी पाठ ठेवला आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी आम्ही फक्त दुर्गा सप्तशती पाठ घेतो. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने या सगळ्या सेवा आम्ही स्वामी समर्थ केंद्रातर्फे करत असतो. तर आता सगळ्या महिलांना दुर्गा सप्तशती पाठ काय आहे, आई भगवतीची सेवा काय आहे किंवा आपण कुलदैवताची सेवा काय करायला हवी, या स्वामी समर्थ मार्गातून ह्या माध्यमातून आम्ही म्हणजे महिलांना सांगण्याचाही प्रयत्न करतोय माऊलींच्या आशीर्वादाने. आणि भैरवचंडी म्हणजे फक्त आईसाहेबांचीच नाही तर भैरवनाथ महाराज हे प्रत्यक्ष महादेवाचेच स्वरूप आहे. तर आई भगवती आणि कुलदैवत आणि कुल कुलदेवी आणि कुलदैवत हे दोघांचीही सेवा आज आम्ही इथं करणार आहोत.
या ठिकाणी या केंद्राचे जे संचालक आहेत, स्वामींचे सेवेकरी आहेत, तनपुरे आबा आहेत. आबा, अनेक उपक्रम राबवले जातात दिंडोरीपर्यंत स्वामी समर्थ केंद्रांच्या माध्यमातून. आजही या ठिकाणी आगळा वेगळा कार्यक्रम होतोय. काय काय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले?
कर्जत तालुक्यामध्ये जेवढे काही केंद्र आहेत त्यातले सर्व महिला सेवेकरी जे या ठिकाणी आलेले आहेत, या ठिकाणी दुर्गा सप्तशती पाठ वाचन अधिक इतर जे काही कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये जप आहे, वाचन आहे, स्तोत्र आहे, मंत्र आहेत, हे सर्व कार्यक्रम घेतले जातात. याच्यामध्ये कर्जतमधले दोन केंद्र, राशीनमधले दोन केंद्र, अधिक शेजारचे जे काय केंद्र भैरववाडी असेल किंवा कर्जतमधले जे काय केंद्र आहे सर्व या ठिकाणी महिला स्वतः स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी येतात आणि एक विचाराने सगळे कार्यक्रम होतात. त्यामुळं हा करण्यामागचा उद्देश असा की आपले रखडलेले जे काही कामं असतात, लग्नाचे असतील, कोर्टाचे असतील, कचेरीचे असतील, हे सर्व सुटण्यासाठीच आज हा कार्यक्रम हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. तर तर त्या या ठिकाणी फक्त बा भाविकांनी त्याचा निश्चितपणे फायदा घ्यावा अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
या याचं आयोजन आपण या ठिकाणी करता सप्तशतीच्या पाठाचं?
आता सध्या तीन वर्ष झाले, हे चौथं वर्ष आहे आमचं पाठ करायचं. बऱ्याच महिला पाठाला येतात इथल्या.
बरं, आणि काय नेमकं किती साधारण महिला सहभागी आहेत?
पाच शिक्षा आहेत.
हो, बऱ्याच महिला सहभागी होतात.
किती महिला आहेत?
मागच्या वर्षी अडीचशे महिला सहभागी झाल्या होत्या. आता अजून काही संख्या मोजली नाही आहे आम्ही. आत्ताच पाठ सुरू होणार आहे, त्याच्यामुळे अजून काही मोजली नाही आहे. तरी बऱ्याच महिलांचा प्रतिसाद आहे.
तरी माझ्या माहितीप्रमाणे हजारपेक्षा जास्त महिला दिसत आहेत आज.
हो, महिला भरपूर येतात. आता आता हे चौथंच वर्ष आहे, अजून प्रचार झाल्यानंतर अजून महिला वाढतील.
आपण या ठिकाणी पाहिले की सप्तशतीच्या पाठाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि काय बोलणार आहे अजून?
दोन मिनिटं काय जोड.
हा बोल.
या ह्या कार्यक्रमामध्ये स देवीचे ट्रस्ट आणि महिला गुरव समाज यांचा खूप मोठा सहभाग आणि आम्हाला प्रतिसाद छान देतात. आमचं म्हणजे सगळं आम्हाला सहकार्य करून सगळं उपलब्ध करून देतात, त्याबद्दल त्यांचे आभारी आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की हजारोच्या संख्येने महिला सप्तशतीच्या पाठाला आला आहेत आणि या ठिकाणी देवीची मूर्ती, स्वामींची या ठिकाणी प्रतिमा आहे आणि एक अतिशय हे या आपण जर पाहिलं तर जगदंबा देवीचं मंदिर आणि परिसर भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी न्हावून गेल्याचं पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर भक्तिमय वातावरणामध्ये हा सर्व परिसर न्हावून गेल्याचं पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, अहमदनगर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.